आपण पाहत आहात Karad Today news. Koyna पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या पावसाने धरणात येणारी आवक वाढू लागली आहे. त्यामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज सकाळी सहा वाजता धरणाचे दरवाजे साडेतीन फूट उघडून तीस हजार नऊशे पन्नास क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्याचबरोबर धरणाच्या पायथ्या विद्युतगृहातून सध्या दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू आहे. सध्या धरणात अडतीस हजार नऊशे तेरा क्युसेक पाण्याची आवक होत असून धरणातून एकूण तेहतीस हजार पन्नास क्युसेक विसर्ग सुरू आहे. सध्या धरणात एकशे तीन पॉईंट एक्केचाळीस टी एम सी पाणीसाठा झाला आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना येथे शहाऐंशी मिलीमीटर, Navaja येथे चौऱ्याण्णव मिलीमीटर तर Mahabaleshwarला सत्त्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणात आवक वाढल्यास पुन्हा विसर्ग वाढवण्यात येणार आहे.